मित्रांनो, आपण बटेरचे पिल्ले आणलेले आहेत. हे बघा, खूप छान पिल्ले आहेत. हे बघा, तुम्हाला पण असे बटेरचे पिल्ले लागत असेल तर खाली आपला नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
देवा पांडुरंगा पंढरीच्या राघवा, करुणा करा निज रूप.
तर मित्रांनो, बटेरचे पिल्ले तुम्हाला लागत असतील, प्लीज आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आपला नंबर दिलेला आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.